नमस्कार मंडळी, मी आहे योगेश. ऑस्ट्रेलियाच्या अजून एक नवीन ब्लॉगमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर गाईज, आपण आज काय बघणार आहोत, तुम्ही ते थंबनेलला वाचलंच असेल. तर आपण आज रोड्स बघणार आहोत. ऑस्ट्रेलियामध्ये रोड्स कसे असतात, रोड रेल कसे असतात, रोडचं स्ट्रक्चर कसं आहे आणि आपल्या भारतामध्ये आणि ऑस्ट्रेलियामध्ये रोड्समध्ये काय डिफरन्स आहे ते आज आपण कम्पेअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर गाईज, तुम्ही अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. गाईज, हे जे पटरी दिसते ना गाईज, ही पटरी लाईट रेल रोडची आहे. तर इथून ती येणार आहे आणि तुम्ही बघू शकता इथं पेडेस्ट्रियन वॉक केलेलं आहे गाईज. तर पेडेस्ट्रियन वॉकमध्ये तुम्ही बिंदास जाऊ शकता, तुम्हाला इथं काही प्रॉब्लेम नाही आहे. इथं कट्स वगैरे काहीच दिलेलं नाही, कारण ही लाईट रेल रोड आहे. तर लाईट रेलमध्ये कसं असतं की ही थोडी स्लो चालते, त्याच्यामुळे हिचे ब्रेक्स लवकर लागतात, त्याच्यामुळे मग काही अडचण येत नाही, नाही का. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं पेचं ऑप्शन असतं नाही का. इथं तुमच्याकडे जर का कार्ड असेल तर इथं कार्ड टॅप करायचं आणि इथं बघा साईन केलेलं आहे खाली पेचं, डॉलरचं साईन केलेलं आहे. तर इथं पैसे पे करायचे आणि ट्रेनमध्ये बसायचं. त्याच्यामुळं पेमेंटचं पण सिस्टम खूप भारी आहे. मंडळी, रोड रेल लाईट रेल आलेली आहे, तर याच्यात बसून तुम्ही ट्रॅव्हल करू शकतात. ही सिटीमध्ये जात असते. आता लाईट रेल रोड आपण पाहिला, तिथली सेफ्टी पाहिले. आता आपण मेन रोडला येतोय आणि इथं पेडेस्ट्रियन वॉक, जर का आपल्याला रोड क्रॉस करायचं आहे तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तर हे तुम्हाला मी दाखवणार आहोत. तर मंडळी, आपण आलेलो आहोत आता रोडवर. तर रोडवर आल्यानंतर हे बघा, आता इथं ग्रीन साईन आहे. ओके, बघू शकता तुम्ही, सिग्नल ग्रीन आहे, म्हणजे हा रोड आता चालू आहे. तर आपल्याला जर का रोड क्रॉस करायचा असेल तर आपल्यासाठी सिग्नल आता रेड आहे नाही का. तुम्ही समोर बघू शकता, सायकल आणि चालण्यासाठी आता सध्या रेड आहे. तर तुम्हाला असं इथं बटन दाबावं लागेल. बटन दाबल्यानंतर आता समोर बघा ग्रीन झालं आहे. आता आपल्याला चालत जायचं आहे या रोडने. तर ह्या रोडने आपण चालत जाणार, रोड क्रॉस करणार. तुम्ही बघू शकता इथं सगळ्या गाड्या थांबलेल्या आहेत.
आपला सिग्नल ग्रीन आहे तोपर्यंत गाड्या थांबलेल्याच राहतील.
सिटीमध्ये जर का फिरायचं असेल आणि तुम्ही जर का म्हटले की पायी फिरायचं आहे तर ते काही शक्य नाही आहे, कारण सिटी खूप मोठी आहे. तुम्ही महिनाभर जरी फिरले तरी सिटी संपणार नाही, एवढी मोठी सिटी आहे आणि खूप पॉईंट्स आहेत दाखवण्यासारखे. तर आपल्या इथं असे प्रायव्हेट प्लेयर्स आहेत, त्यांनी अशी सुविधा चालू केलेली ई बाईकची. तुम्हाला मी फ्रंट कॅमेरा लावून दाखवतो. तर हे बघू शकता, हॅलो राईड म्हणून कंपनी आहे, त्यांची ही बाईक्स आहेत. तर याला सिम्पली काय करायचं माहिती का, हॅलो राईडचं ॲप डाउनलोड करायचं. ते ॲप डाउनलोड केल्यानंतर इथं QR scan करायचा. QR scan केला की ते अनलॉक होतं, म्हणजे पेमेंट झालं की ते अनलॉक होतं आणि लगेच गाडी फ्री होते आपली. आपली बाईक फ्री झाली का आपण सरळ त्याला घेऊ शकतो चालवण्यासाठी. आता ही लॉक आहे, तर मंडळी, तुम्ही हे पाहू शकता sign, end restricted parking area. तर इथं तुम्ही गाडी लावू शकत नाही आहे. ह्या जो रोडमध्ये ना, या साईडला तुम्ही गाडी पार्क नाही करू शकत, फक्त याच्या पुढे करू शकतात पार्किंग. तर आता हा व्यक्ती बघा तुम्ही, गाडी पार्क करतोय. तर इथं नो स्टॉपिंग लिहिलेलं आहे, तर ते जिथं ॲरो आहे त्याच्या अलीकडे लावू नाही शकत. त्याच्या पलीकडे लोडिंग झोन आहे, तर लोडिंग झोनमध्ये तुम्ही गाडी पार्क करू शकता. पण लोडिंग झोनमध्ये पण फक्त ट्रक्स वगैरेच पार्क होतील, नाही का? तर मंडळी, तुम्ही हा लोडिंग झोन आणि नो स्टॉपिंग झोन पाहू शकता. तर लोडिंग झोन म्हणजे इकडं फक्त ट्रक लागू शकतात, जसं की आता हा ट्रक लागलेला आहे इथं, नाही का? आणि लोडिंग झोन आणि नो स्टॉपिंग झोन जो दिसतोय आपल्याला, तर या साईडला तुम्ही गाडी स्टॉप नाही करू शकत. इकडं जर का गाडी स्टॉप केली तर प्रॉब्लेम होईल. तर नो स्टॉपिंगमध्ये गाडी स्टॉप केली तर वर त्याच्यावर सिम्बॉल दिलेला आहे, गाडी अशी उचलण्यात येईल तुमची. आणि लोडिंग झोनमध्ये फक्त आणि फक्त ट्रक लागू शकतात. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं ट्रक लागलेला आहे पार्किंगमध्ये. तर 30 मिनिटासाठी अलाव आहे त्यांना, 30 मिनिटानंतर ते पण अलाउड नाही आहे, तर त्यांना पण फाईन लागेल. ओके मंडळी, मी तुम्हाला जे सांगत होतो ना की एकाच रोडवरून गाडी पण चालते, ट्रेन पण चालते आणि तुम्ही पण वॉक करू शकता, तर हा तोच रोड आहे गाईज. तर हे बघू शकता, आता इथून ट्रेन चालली आहे. तर ज्या रोडने आता ट्रेन जाणार आहे, मी मिनिमाइज करायचा प्रयत्न, मिनिमाइज होत नाही वाटतं. तर याच रोडवरून ट्रेन जाते मित्रांनो, आणि ट्रेन गेल्यानंतर लगेच तिथूनच गाड्या जायला सुरुवात होतील. तर माझ्या मागे बघू शकता, आता यांना रेड सिग्नल आहे, आता यांचा सिग्नल ग्रीन होईल, आता हे जातील. हे बघा, आता त्याच रोडवरून गाड्या पण जात आहेत. तर हे फक्त ऑस्ट्रेलियामध्येच आपल्याला बघायला मिळतं. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आता त्याच रोडवरून गाड्या पण चालल्या आहेत, नाही का? तर मंडळी, या साईनचा अर्थ असा होतो की तुम्ही जर का सायकल घेऊन चालत असणार तर या पटरीच्या होलमध्ये तुमचं सायकलचं चाक अडकून तुम्ही पडू शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला हे सेफ्टी पर्पजने त्यांनी बोर्ड लावलेला आहे गाईज.
हे जे व्हाईट पट्टा दिसतोय ना मित्रांनो, तर हा रोड क्रॉसिंग आहे. रोड क्रॉसिंगमध्ये तुम्ही जेव्हा क्रॉस करत असताना तर गाड्या, येणाऱ्या गाड्या किती स्पीडमध्ये असल्या ते थांबून घेतील जोपर्यंत सगळे लोक रोड क्रॉस करत नाही. ते कधीच रश करणार नाही, कारण एकही व्यक्ती तिथं रोडवर दिसला ना, ते क्रॉस झाल्याशिवाय ती गाडी तिथून सरकवत नाही. तर आता सगळे लोक सेफली रोड क्रॉस करून झालेले आहेत.
तुम्ही माझ्या मागे ही जी रेड लाईन बघताय ना तुम्ही, हा रेड कलरचा जो रोड आहे याच्यावरून फक्त आणि फक्त बसेस जाऊ शकता. आणि तुम्ही पलीकडून बघू शकता, तिकडून गाड्या येत आहे. आणि याच्या बाजूला जो रोड आहे तो लाईट रेलसाठी आहे, ती ट्रेनसाठी रोड आहे गाईज. हे बघा मंडळी, याच्यावर लिहिलेलं आहे बस ओनली. तर इथून फक्त बसेस जाऊ शकता. जर का तुम्ही मोठी गाडी काढायचा प्रयत्न केला ना तर तुम्हाला फाईन लागू शकतो.
High pedestrian activity 40 area, याचा अर्थ असं होतं मित्रांनो की या रोडवर सगळ्यात जास्त पायी चालणारे लोक रोड क्रॉस करत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला तुमची स्पीड 40च्या पेक्षा जास्त ठेवता येणार नाही. तर तुम्ही 40पेक्षा जास्त इथं गाडी चालू शकत नाही, म्हणून सगळ्या गाड्या एकदम स्लो स्पीडने येत असतात इथं. तर मंडळी, तुम्ही इथं मेल झोन बघताय ना, मेल झोन आणि लोडिंग झोन. मेल झोन म्हणजे इथं फक्त जे ऑस्ट्रेलियन पोस्टचे जे पोस्ट ऑफिसच्या गाड्या येतात ना, त्याच इथं फक्त पार्क होऊ शकता. तर इथं दुसरी गाडी लागू शकत नाही आहे. फक्त टॅक्सी लागू शकते, ती पण एका मिनटासाठी एवढ्या जागेत. आणि याच्या व्यतिरिक्त जर का दुसरी गाडी लागली तर इथून तुमची गाडी उचलण्यात येईल. इथं सरळ लिहिलेलं आहे की क्लिअर वे झोन आहेत, त्याच्यामुळे 1 मिनटं 2 मिनटाच्या वर तुम्ही गाड्या इथं लावू शकत नाही आहे. तर माझ्या मागे जे तुम्हाला हॉटेल दिसतंय ना मित्रांनो, हे चेंबरलेन हॉटेल आहे आणि या हॉटेलचं तुम्ही कन्स्ट्रक्शन बघू शकता. हे 1902मध्ये बनलेली हॉटेल आहे. त्याच्या मागच्या बिल्डिंग्स बघा किती मोठ्या मोठ्या, आत्ता रिसेंटली बनलेल्या बिल्डिंग्स आहेत, पण 1902मध्ये सुद्धा यांनी असं कन्स्ट्रक्शन केलेलं होतं, तर हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे हॉटेल आहे ना मित्रांनो, हे एका चायनीज ओनरचं आहे आणि त्या चायनीज ओनरला आहे ना मित्रांनो, आम्ही भेटलेलो पण आहोत, कारण आम्ही 2016, 17, 18मध्ये बऱ्याचशा पार्टी ऑर्गनाईज केलेल्या आहेत त्या हॉटेलमध्ये. तर तुम्हाला त्या आतमध्ये दाखवायचा पण प्रयत्न करतो नाही का.
ही चेंबरलेन हॉटेल आतून अशी दिसते मित्रांनो, तुम्ही बघू शकता, खूप छान असं कन्स्ट्रक्शन आहे.
बी अवेअर अनइव्हन सरफेस, याचा अर्थ असा आहे की तुम्ही बघू शकता रस्ता वर खाली आहे, तुम्हाला जपून चालायचं आहे. तर एवढाच रोड फक्त 10 सेकंदाचा रोड आहे, पण तिथं सुद्धा त्यांनी बोर्ड लावलेला आहे की एवढा रस्ता खराब आहे. तर मंडळी, हा एक छोटासा आपला प्रयत्न होता रोड रूल्स दाखवण्याचा की यार रोडवर रूल्स कसे असतात आणि काय असतात आणि बाहेरच्या देशामध्ये आणि आपल्या देशामध्ये काय फरक आहे. तर तुम्ही घरी बसल्या बसल्या ही व्हिडिओ पाहून कम्पेअर करू शकता की यार आपला देश खरंच खूप मागे आहे असं वाटत नाही का आपल्याला. कारण आपण जर का हेच रूल आपल्या देशात जर का फॉलो केले, आपल्या देशामध्ये फॉलो केले, तर कदाचित मला वाटतं कोणी बाहेरच्या देशामध्ये येणार पण नाही, तर फॉरेनर्स आपल्या देशामध्ये जास्त येतील असं मला पण वाटतं. तर फॉरेनर्स लोकांना जर का आपल्या देशामध्ये जास्त बोलवायचं असेल तर मलाही असं वाटतं की गडकरी साहेब यांनी सगळ्यांनी रोड रूल्सकडे लक्ष दिलं पाहिजे. तर गाईज, तुम्हाला जर का ही व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.